पारावर बसणारे जे गावातले लोक आहेत त्यांना पावटे म्हणायचे आणि त्यांच्याकडनं धान्य पायाने तोडून वेगळं करणे वगैरे अशा प्रकारे शेतकरी कामं करून घेत असत. तर ह्या सगळ्या जी रिकामटेकडी मुलं आहेत ज्यांचा वापर सगळेजण करून घेतात, तर त्यांना एक आपण त्याचं काही प्रशिक्षण देऊ शकतो का, त्यांना काही मुख्य प्रवाहात आणू शकतो का, अशा प्रकारे कल्पना करून एक प्राध्यापक इन्स्टिट्यूट सुरू करतो एका प्रायव्हेट युनिव्हर्सिटीमध्ये. अशी ही गोष्ट आहे, इन्स्टिट्यूट ऑफ pavtology. आता ते पावट्यांचं एक थिअरी झाली, त्याची pavtology झाली. आणि मग त्या प्रायव्हेट युनिव्हर्सिटीचे जे कुलगुरू आहेत प्रोफेसर कलंत्रे असं त्यांचं नाव आहे, ते त्याची भूमिका केली आहे sayaji shinde यांनी. तर ते या मुलांचा वापर करून घ्यायला लागतात हळूहळू. आधी त्यांना फार आवडते आयडिया, आणि मग प्रामाणिकपणे काम करून काहीतरी करू बघणारा प्राध्यापक दिवेकर आणि कुलगुरू कलंत्रे यांच्यामधला वाद, आणि हे सगळं बघणारा एक दिवेकरांचे जुने प्रोफेसर थत्ते, ज्यांची भूमिका केली आहे दिलीप प्रभावळकर यांनी, तर ते या सगळ्याला विरोध करतात. ते म्हणतात की हे इन्स्टिट्यूट ऑफ pavtology वगैरे असं करणं योग्य नाही आहे समाजामध्ये, तुम्ही काही कशाची काय थिअरी करायला लागल्यात, मग ते विरोध करतात. अशी असा हा ट्रँगल आहे. मग त्याच्यानंतर पावटे आहेत, त्याच्यामध्ये पार्थची भूमिका आहे, मुख्य शिष्य दिवेकर, प्राध्यापक दिवेकरांचा पार्थ. बाकी बरेच कलाकार आमच्याकडे आहे, देवेंद्र गायकवाड आहे, कृत्तिका देव आहे, प्रगल्भा कोळेकर आहे, हरीश आहे. आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्यांना शिकवायला येणारे जे लोक आहेत प्राध्यापक, व्हिजिटिंग फॅकल्टी, ती व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून ते पण गेस्ट कलाकार आहेत. त्याच्यात छाया कदम आहे, विजय निकम आहे, शशांक शेंडे आहे. त्यानंतर हे सगळं बघणारा माध्यमांच्या दृष्टिकोनातून एक पत्रकार सुद्धा आहे, त्याचं नाव तो त्या पत्रकाराची भूमिका संदीप पाठकने केली. असे भरपूर कलाकार या सिनेमामध्ये आहे. आणि एक मनापासून प्रयोग आम्ही वेगळ्या प्रकारे प्रयोग असा की ह्या चित्रपटाची निर्मिती पण आम्ही केली आहे, मी आणि नेहा गुप्ता, त्या आज नाही आहेत, त्यांनी केलेली आहे, सागरही त्याच्यामध्ये आहे. तर आम्ही काही व्यावसायिक निर्माते नाही, आमच्याकडे काही पैसे आहेत माहीत नाही, तुमच्यापैकी बरेच जण आम्हाला ओळखतात, मी अनेकांना ओळखतो. तर आपण आपण सगळे काम करून पैसे मिळवणारे लोक असतो, आपण पैसे लावून पैसे मिळवणारे लोक नसतो. तर तसेच आपण सगळे आहोत. पण आम्ही हा प्रयोग केला याच्या निर्मितीचा, आणि आम्ही असं अपील केलं सगळ्या लोकांना की आम्ही याच्या निर्मितीचा फक्त खर्च करतो, तुम्ही तुमच्या कामाचं मानधन आत्ता घेऊ नका, किंवा सिनेमा विक्री झाल्यानंतर पैसे आल्यानंतर आम्ही तुमचं मानधन देऊ. तर अशा प्रकारे आम्ही बहुतेक सगळ्यांशी ॲग्रीमेंट केले. खूप लोकांनी त्यांचं मानधन कमी केलं, घेतलं नाही, आम्ही आमची मानधनं त्याच्यामध्ये घेतली नाही. त्याच्यामुळे थोडंसं आटोक्यात हा सिनेमाचं बजेट राहू शकलं. अदरवाईज याच्यामध्ये जवळजवळ दीडशेच्या आसपास एकशे पस्तीस कलाकार आहेत कास्ट केलेले. एवढं सगळं शक्य नव्हतं. या सिनेमाचं अजून एक वेगळेपण म्हणजे दोन तुमचे पत्रकार मित्र बांधव, शब्द बरोबर आहे ना, सध्याच्या काळात शब्द वापरताना जरा भीती वाटते. स्वप्नील बापट तुमच्या पुढे पत्रकार संघाचे ते अध्यक्ष होते, सगळ्यांना सगळे ओळखतात. आणि चिन्मय पाटणकर लोकसत्ताचे एज्युकेशनल बीट सध्या त्यांच्याकडे आहे. ते या दोघांची भूमिका या सिनेमामध्ये महत्वाची भूमिका आहे, ती पण तुम्हाला याच्यामध्ये दिसेल. पत्रकाराचीच भूमिका आहे, फक्त एरवी ते जी भूमिका करत नाही ती वेगळी पत्रकाराची भूमिका अशी त्याच्यामध्ये आहे. तर ह्या सगळ्या लोकांनी आणि सगळे अगदी मित्र म्हणून आपुलकीने म्हणेल तेव्हा उपस्थित राहून अशा प्रकारे काम केलेलं आहे. यांनाही मानधन आम्ही दिलेलं नाही, या दोघांनाही, पत्रकारांना देणार पण नाही असं सांगितलं आहे. तर, तर मैत्री खातर ही सगळी मंडळी आली. हा सिनेमा तयार झाला, तयार झाल्यानंतर लॉकडाऊन आलं, त्याच्यानंतर त्याच्यामुळे पुढे काय बराच गोंधळ झाला तो सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. एक दीड वर्ष काहीच घडलं नाही, मग खूप सिनेमांची रांग लागली वगैरे वगैरे. असं करत करत फायनली आता त्याला सिक्स पर्पल हार्ट नावाची एक संस्था आहे, ते हा सिनेमा रिलीज करतायत. प्रद्युत पेंढारकर म्हणून आमचे बिझनेस हेड आहेत, त्या सगळ्यांनी हे सगळं जुळवून आणलेलं आहे. आणि आता हेमंत चव्हाण म्हणून त्याचे निर्माते आहेत सिक्स पर्पल हार्टचे. तर हा सिनेमा अकरा एप्रिलला येतो आहे थिएटरमध्ये. एकशे वीस जवळजवळ शोज आपण पूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे हा सिनेमा रिलीज होणार आहे. पुण्यातल्या बहुतेक सगळ्या थिएटर्समध्ये हा सिनेमा रिलीज होणार आहे.